Ganpati Bappa Morya.
Morya.
Pundalik वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज
पंढरीनाथ भगवान.
भगवान की जय.
की
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. Ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि Kallacarमध्ये. गाडी सुरू करत असताना आम्हाला असं वाटलं की आज आपल्याला खरं तर जे आपण जागर असतो, तो गजर असतो, तो आपण केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं हे सिनेमा, मैत्री आणि त्या सगळ्या पलीकडची ही गोष्ट आहे. अजय सर, खूप खूप स्वागत आहे. दिग्पाल भाई, खूप खूप स्वागत आहे Pudhari न्यूजवर.
Ramakrishna हरी, रामकृष्ण हरी.
आणि Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
आणि खऱ्या अर्थानं हा कल्ला आणि कार या शोचं नाव आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा गप्पा या गाडीच्या होणार आहेत, त्या ड्रायव्हिंग व्हीलच्या होणार. तर सुरुवात आपण दिग्पाल सरांपासून करूया. Digpal sir, always this seat, always.
Always this seat.
काय सांगाल गाडीबद्दल? तुमच्या आयुष्यातली पहिली गाडी वगैरे वगैरे, आवडती गाडी काय सांगाल?
खरं तर मी तितका गाड्यांचा शौकीन असं नाही आहे, कारण point A to point B पोचण्यासाठी वाहन असतं या मताचा मी आहे.
right, व्हेरी ट्रू,
आता काही काळाने त्याच्यामध्ये कम्फर्टचा विचार केला जातो, आरामदायी किती आहे वाहन याचा विचार केला जातो. ते मला सुरुवातीला असं वाटायचं की ते फक्त लक्झरीसाठी आहे, त्यामुळे ती मी कधी त्याच्या बाबतीत असं मागे पडलो नाही की आपल्याकडे ही गाडी पाहिजे, ही कार पाहिजे, अमुक तमुक. पण नंतर मला लक्षात आलं की point A to point B पोचत असताना जर तुमची वर्किंग एफिशियन्सी वाढवायची असेल तर कदाचित हे वाहन तुम्हाला मदत करू शकतं.
बरोबर आहे.
म्हणजे अनेक स्क्रिप्ट्स मी सुरुवातीच्या काळात जेव्हा स्ट्रगल करत होतो तेव्हा कॅबमध्ये बसून लिहिल्यात. पुणे टू मुंबई ट्रॅव्हल करत असताना त्या 3 तासात मी स्क्रिप्ट लिहायचो, कारण डेली सोप असायचा, जाताना येताना शिवनेरीत बसून लिहिल्यात.
त्या 3 तासात एक्झॅक्टली <laughs> येताना.
तर त्यामुळे तसं होतं. सुरुवात सगळ्यात पहिली कार जी आमच्या घरामध्ये सुदैवाने आमच्या कष्टाने आली, वडिलोपार्जित. काही वेळा गोष्टी घडत नाहीत आपल्या आयुष्यामध्ये आणि परिस्थिती जर तुमची बिकट असेल तर ती तुम्हाला शहाणपण शिकवते आणि त्या पद्धतीने युटिलिटीला जास्त महत्त्व आहे आजसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये रादर, की किती उपयोगी पडू शकणार आहे रादर दॅन लक्झरी.
व्हेरी ट्रू. होय,
तर त्यामुळे पहिली कार माझी ऑल्टो होती, जी मी आणि माझा धाकटा भाऊ निखिल आम्ही दोघांनी मिळून माझ्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाला घेतली.
घेतली होती. हा क्या,
आणि ती ऑल्टो होती, सेकंड हँड ऑल्टो होती. आणि नंतर निखिलनी संपूर्णपणे ते टेक ओव्हर करून निखिलनी ती मिळवली. म्हणजे टू व्हीलरबद्दल बोलायचं झालं तर मी खूप स्वप्न पाहून 8 वर्ष पैसे साठवून मी माझ्या आयुष्यातली ॲव्हेंजर पहिली घेतली. म्हणजे ते आठवत असेल, साथिया नावाचा एक सिनेमा आला होता, त्याच्यामध्ये विवेक ओबेरॉय
व्हेरी ट्रू. ओ हमदम
ओबेरॉयची
एलिमिनेट त्या एलिमिनेटर गाडीवरती तो दिसला होता.
राईट.
म्हणलं अरे काय गाडी आहे. आणि ती गाडी स्वप्न पाहिलं होतं तेव्हा सायकल पण मला सेकंड हँड घ्यावी लागली होती, अशी घरची परिस्थिती होती. आणि मग 8 वर्ष वेगवेगळे जॉब करत असताना पैसे साठवून मला कधीतरी घ्यायचे. मग मध्ये एलिमिनेटर बंद झाली आणि <laughs> बंद झाल्यावर ते स्वप्न बारगळलं आणि अचानक लॉन्च झाली ॲव्हेंजर आणि ती आजही 14 वर्ष आली ती गाडी माझ्याकडे आहे.
हां. <laughs> वा वा, क्या बात आहे.
अशा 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 असं वाहन, अशी वाहनं आहेत माझ्याकडे.
त्यांनी ती ठेवली आहे म्हणजे त्याला एक नॉस्टॅल्जिक व्हॅल्यू आहे आणि इथे जवळ असलेली गाडी आहे म्हणून.
हो, त्या गाडीवरती मी रायगड 15 वेळा केलाय, कोकण 6 वेळा केलंय. असं असं
खूप साथ दिली त्या गाडीने सुद्धा.
आहे आहे अजूनही ती गाडी.
पण मग अजय सर, तुमच्या आयुष्यात ही ड्रायव्हिंग व्हील गाडी कधी आली?
हां.
तुम्हाला ड्रायव्हिंग आवडते कारण तुम्ही आता ड्रायव्हच करताय म्हणा.
हो.
सो तुमच्या आयुष्यात कधी आली गाडी?
नाही, मला मी आधीच पहिल्यांदाच सांगतो की I am obsessed with cars. मला आवडतात कार्स आणि माझ्या
माझ्या मते एवढाच एक डिफरन्स असेल आमच्या.
<laughs> आमच्या मैत्रीण.
<laughs> मला माझ्या सुदैवानी ना, तसं भाग्यवान मी का आहे की माझ्या वडिलांनी, म्हणजे मी 9वी 10वीत असताना मला आठवते आमच्या घरात पहिली गाडी आली होती आणि तेव्हा गाड्यांचे ऑप्शन्स आत्ता जसं ऑटोमोबाईल मार्केट खूप मोठं झालंय तसं नव्हतं.
बरोबर.
आमच्या घरात आली ती पहिली गाडी प्रीमियर पद्मिनी, ज्याला असे स्टिअरिंग गिअर होते, म्हणजे आपल्या मुंबईत ज्या टॅक्सीज चालतात ना जुन्या, त्याच्यात ऑप्शनच नव्हते रे.
हा, बरोबर. पद्मिनी. बरोबर.
आता हे अँबॅसेडर आणि प्रीमियर पद्मिनी. त्यामुळे मी गाडी शिकलो ती माझ्या वडिलांकडनं शिकलो आणि पहिल्यांदा शिकलो अर्थात स्टिअरिंग व्हीलची गाडी, स्टिअरिंग गिअर्सची, सॉरी फ्लोरिंग गिअर नाही.
राईट. गिअरची गाडी.
आणि मला तेव्हापासून, म्हणजे मी तू विचार कर ना, मी 10वी 11वीपासनं, म्हणजे थोडक्यात मला लायसन्स ज्या वर्षी मिळालं 18व्या, तेव्हापासनं मी आपला गाडी चालवतोच आहे. पण नंतर काय झालं ना, मला पूर्णपणे मी प्रेमात पडलो SUV सेगमेंटच्या आणि मग त्याच्यानंतर मी SUVजच वापरत राहिलो. म्हणजे जसं दिग्पाल म्हणतो,
त्याला सूटही तेच करत.
सूट इज होतं, राईट.
<laughs> नाही, जसं दिग्पाल म्हणलं तसं जेव्हा एक परिस्थिती नसते तेव्हा गाडी घेणं, म्हणजे माझी पहिली गाडी सेकंड हँड मारुती झेन, तर ती गाडी मी वापरली आणि त्याच्यानंतर जेव्हा मी गाडी घेतली त्या सगळ्या SUVs, म्हणजे I am a diehard fan of Mahindra SUVs.
बरोबर.
त्यामुळे स्कॉर्पिओ 2 झाल्या, आत्तासुद्धा माझ्याकडे एक त्यांची निओ नावाची नवीन गाडी आली ती आहे, स्कॉर्पिओ आहे.
अजय सरांची पहिली ओळख तुमची दिग्पाल भाईंची पहिली ओळखच झाली.
आमची माझ्या मते खूप फनी किस्सा आहे तो. दिग्पाल सांग, तू सांग. सिनेमाचा आहे तो.
मी पहिली पहिली मी त्याला कुठे बघितलं ते सांगतो, सिनेमाचं तो सांगेल.
पुण्यामध्ये सुदर्शन रंगमंच नावाची गोष्ट आहे, इंटिमेट थिएटर आहे आणि महाराष्ट्र कल्चरल सेंटर ते चालवतं.
बरोबर. हो.
तर तिथे मी जेव्हा नाटक एकांकिका या गोष्टी शिकत होतो त्यावेळेला जी नाटकं व्हायची ती फार प्रायोगिक तत्वावरती खूप सुंदर नाटकं तिथे सादर व्हायची. मोठमोठ्या कलाकारांना तिथे पाहायला मिळायचं. आणि मी तेव्हा एकांकिका वगैरे करत होतो. तेव्हा रस्त्याचं गाणं नावाचं एक एकांकिका खूप पुण्यामध्ये फेमस झाली होती. अजय दादा होता आणि सिद्धार्थ चांदेकर होता, हे मला नक्की आठवतं त्याच्यात. आणि खूप छान ती ग्रिप्स प्रकारचं नाटक होतं ते. ग्रिप्सची चळवळ तुला माहिती असेल, तर त्याच्या प्रकारचं नाटक होतं की मोठ्यांनी केलेलं छोट्यांचं नाटक.
होय, सगळं होय, माहितीच आहे.
ते बघायला गेलो होतो आणि तो त्यात गायचा वगैरे. तर मला इतकी भुरळ घातली, अरे काय पर्सनॅलिटीचा माणूस आहे हा, असं असं झालं.
एक्झॅक्टली.
आणि मग त्याच्यानंतर मग पुढचा किस्सा तुझा.
म्हणजे दिग्पाल he was assisting मृणालताई कुलकर्णी रमा माधवसाठी.
हां, रमा माधवसाठी, बरोबर.
मला डायरेक्टली मृणालताईंनी फोन केला की ऐक ना अजय, असं असं सिनेमा करते आणि माझ्या भावाचाच रोल आहे, दोनच सीन आहे, पण I am sure that you will do a good job. म्हटलं thank you very much, काय कधी करायचं आहे? ती म्हणली सरदार रास्त्यांचा रोल आहे, तू कर, रास्ते मामांचा.
रास्ते मामाचा.
म्हणलं हो करील की, त्यात काय, फिल्म तुझी तू करतेस म्हणल्यावर संपला विषय, बाकीचं काही बोललो सुद्धा नाही. ठीक आहे. ती म्हणली मी माझ्या चीफ असोसिएट डिरेक्टरला देते फोन, त्याचं नाव Digpal.
हां हां.
I missed his name तेव्हा, हां, कारण ते वेगळं नाव आहे बघ त्याचं, आणि तेव्हा कुठं माहिती होतं एवढं काम करू पुढं.
name. हां. <laughs>
तर ते तो बोलला की शेड्युलर्स आणि हे आमचे तुम्हाला तारीख देतील.
हम्म.
म्हणलं बरं ठीक आहे, वाट बघ. मध्ये झाले आठवडा झाला, 15 दिवस झाले, महिना झाला, आणि मी गाण्याचे कार्यक्रम करतो, त्यामुळे तेव्हा माझा एक कार्यक्रम भोपाळला ठरला होता आणि मी on the way to Bhopal होतो.
हम्म.
अचानक भोपाळला प्रवासात असताना एक फोन आला, मी उचलला.
हम्म.
सर मी अमुक अमुक बोलतोय, उद्या आपलं शूटिंग आहे. म्हणलं कसलं? तर <laughs> म्हणला, त्याचा पॉजच गेला. म्हणलं सर ते रमा माधव तुमच्याशी बोललो. म्हणलं मला तारीख कुठं दिली? तो परत बंदच पडला तो.
बंद.
आणि मी म्हटलं मी नाही, मी म्हणलं I am on my way to Bhopal. म्हणलं उद्याचा कार्यक्रम आहे म्हणलं, म्हणून तर आज चाललंय, त्यामुळे मी शक्यच नाही पुढचे 2 दिवस असं.
त्याच्यानंतर तू माझं सांगात ही मालिका सुरू झाली. त्याचं काम, लेखन, संगीत कुलकर्णींकडे मी लिहायला लागलो. बऱ्याच गोष्टी शिकलो मी तिथे. आणि तिथे करत असताना ज्या लुकटेस्ट चालू झाल्या त्याच्यात बोललो बा आंबेल्यांसाठी परत माझ्या दादा समोर आला. आणि मग मला असं आलं की हां, मी सावजींचा रोल
तो ऍक्टिंग हे करतो सावजींचा रोल.
हो.
करतो. तर मला असं झालं की आता हे जर सगळं मागचं त्याला आठवलं आणि चुकून त्याला असं वाटलं की हा तोच आहे <laughs> ज्याच्यामुळे माझा सिनेमा गेला, तर त्याची काय रिॲक्शन येणार.
त्याच्यामुळे एक्झॅक्टली.
कारण खरं तर मी नव्हतो तो, तो माणूस वेगळा, पण त्याच्या डोक्यात कदाचित म्हणलं हे असं.
वेगळा.
पण त्या मधल्या जे पाणी वाहून गेलं होतं पुलाखालनं त्याच्यात तो विसरला होता की असं काहीतरी घडलं होतं. आणि मग त्याच्यानंतर माझं सांगाती सगळं सुरू झालं आणि त्याच्यात लेखनावरनं मग आमच्या दोघांच्या लायकिंग्स खूप एकत्र एक मॅच आहेत असं लक्षात आलं की मला गोनी दांडेकर आवडतात, गोनी दांडेकरांच्या कादंबऱ्या आणि हे सगळं आमच्या म्हणजे गाणं म्हणजे मला गाता येत नसलं किंवा काहीतरी शास्त्रीय संगीताचा बऱ्यापैकी माहितगार आहे, म्हणजे अभ्यास म्हणणं खूप मोठी गोष्ट आहे, <laughs> पण माहितगार आहे.
मॅच अभ्यास आहे. हो, राईट.
तो स्वतः उत्तम कुक आहे.
हा,
म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये त्याला गृहिणीच म्हणतात, सुगरण असं म्हणतात. इतकं म्हणजे आम्ही जेव्हा एकत्र असतो तेव्हा अगदी ग्रुपमधल्या ज्या मुली आहेत तर त्यांनी जर काही खाणं बनवलं असेल आणि अजय दादा जेवायला येणार असेल तर जोपर्यंत तो
होय.
त्या
अप्रूव्ह करत नाही ना तोपर्यंत त्यांना प्रेशर असतं
प्रेशर घेतात रे त्या.
की हा जा म्हणजे अरे हा
म्हणजे अजय दादाला आवडेल की नाही वगैरे नाही.
अरे मी म्हटलं मी काय सासू आहे का?
मग मी असं
गाडी चालवताय तुम्ही, आपण छान ड्रायव्हर आहोत. मी तुम्हाला कोस्टल रोड आमचा नवीन जो झाला आहे तो दाखवतोय बघा, छान आहे सर सगळ्याच गोष्टी. आता मग म्हणजे मुंबईकरांचा,
तुमचा आमचा म्हणजे काय हे बरं आहे, त्याने बाहेर काढलं यार, असं नका करू.
म्हणजे आपला
बाहेरच काढलं.
आपला हा आपला आपला
आपला. तर सर एक गाणं होऊन जाऊ दे ना प्लीज.
कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए चुपके से आए, मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप
वा
वा,
जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए चुपके से आए. कभी तो ये दिल कभी मिल नहीं पाते, कहीं पे निकल आए जन्मों के नाते, भली सी उलझन बैरी अपना मन, अपना ही होके सहे दर्द पराए, दर्द
वा
क्या बात.
पराए, कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए चुपके से आए, मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए,
हा हा, क्या बात आहे सर, खूप भारी. आणि ना आता आपण लेटेस्ट गोष्ट म्हणजे सिनेमाविषयी बोलूया. जो सिनेमा आता प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, खऱ्या अर्थानं जसं ते म्हटलंय की दीप जला आहे, तसं प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं दीप तुम्ही खरं तर लावलेलं आहे तुमच्या अनेक सिनेमामधून, आणि अजून एक खरं तर लावण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, जो प्रेक्षकांना सिनेमागृहात आणण्याचा आणि एक सिनेमा दाखवण्याचा, आपल्या परंपरेचा, आपल्या इतिहासाचा आणि त्यांच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्याचा हाच एक प्रयत्न आहे.
हो,
काय सांगाल सिनेमाबद्दल मुख्य?
84 वर्षानंतर हा सिनेमा येतो ब्लॅक अँड व्हाईट एरानंतर. प्रभात सिनेमाने, प्रभात फिल्म्सने संत ज्ञानेश्वर हा सिनेमा केला होता. आपले सगळ्यांचे ते अध्वर्यू आहेत. दामले मामा, फत्तेलाल, ही सगळी मंडळी ज्यांनी चित्रपट, मराठी चित्रपट एका उंचीवर नेला. त्याच्यानंतर 84 वर्षानंतर आध्यात्मिक इतिहास हा जॉनर आपण हाताळायचा प्रयत्न करतो.
खूप महत्वाचा शब्द आहे
हां,
खूप महत्वाचं.
आध्यात्मिक.
कारण काय, आपल्याकडे जनरली पटकन असं म्हणतात की हा चित्रपट म्हणजे पौराणिक चित्रपट.
हो,
फरक बघा, पुराण आणि इतिहास याच्यात फरक आहे. पुराणांमध्ये काही गोष्टी या कपोलकल्पित असू शकतात, ज्या भगवंताच्या स्तुतीसाठी त्यांचे भक्त लिहितात, सांगितले जातात.
बरोबर.
परंतु इतिहासामध्ये त्याला दाखले असतात, कोणी ना कोणी काहीतरी लिहून ठेवलेलं असतं.
अर्थात.
करेक्ट.
संत शिरोमणी नामदेवराय यांचे आणि संत जनाबाई यांचे आपल्यावर इतके उपकार आहेत की यांनी हा सगळा इतिहास अभंग रूपात लिहून ठेवला. तर तो सगळा इतिहास, आध्यात्मिक इतिहास जो आहे आपला, वारकरी संप्रदाय, महाराष्ट्राचा सगळा पाया, जो फाउंडेशन ज्याला म्हणतो, जे ज्याच्यावर आधारलेला आहे, त्या वारकरी संप्रदायाचे जो पाया मानला जातो ते चार भावंड, संत निवृत्तीनाथ, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताई.
मुक्त
ह्या चार भावंडांनी काय पद्धतीने माणूस धर्म पेरला, रुजवला, त्यासाठी संघर्ष केला. तो संघर्ष भले हातात तलवार घेऊन नसेल, पण अत्यंत विषम परिस्थितीमध्ये त्यांनी हा संघर्ष तत्कालीन समाजव्यवस्थेविरुद्ध केला आणि त्यामुळं आज आपण काहीतरी फळं ही समतेची चाखतो आहोत. मुक्ताईचं चरित्र आपण सांगतोय. 750 वर्षांपूर्वी जी माऊली सर्वथैव मुक्त होती, विचारांनी मुक्त होती आणि तिने अनेकांना मुक्त केलं, त्यांचं चरित्र मांडण्याचा प्रयत्न म्हणजे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई.
हा सिनेमा खूप स्पेशल आहे ना? कसं?
खूप चॅलेंजिंग आहे असं मला वाटतं फॉर एव्हरी वन. म्हणजे हा खरं ना चित्रपट एका पॉइंटला मला असं वाटतं प्रेक्षकांसाठी सुद्धा चॅलेंजिंग आहे. का? कारण हा चित्रपट ना तुम्हाला समजून घ्यायला लागेल. हा जरी इतिहास असला तरीही, पण फक्त काय आहे, मी आता त्याच्या आधी हे सांगेन की आमच्यावरती तुम्ही विश्वास दाखवलायत ना 5 चित्रपटांचा, मग तो विश्वास कायम ठेवा आणि त्या विश्वासापायी एकदा जाऊन हा चित्रपट बघा.
होय.
हा.
कळलं का? कारण ना कसं आहे, हा चित्रपट अच्छा ajaypurkar आहेत पण हातात तलवार नाही आहे,
हां.
कळलं तुला? लढाई नाही आहे, पण आमच्यावरती विश्वास दाखवलायत ना, तर मग ह्या विश्वासाला आम्ही जागू याची खात्री बाळगा. त्यामुळे एकदा जाऊन हा चित्रपट बघा. आणि चित्रपट बघितल्यानंतर मला ॲक्च्युली लोकांशी बोलायला जास्त आवडेल.
अर्थात.
हे बघ, 5 चित्रपट झालेले आहेत, उरलेले 3ही होणार आहेत, ते आम्हाला माहिती आहे. त्याचं प्रत्येकाचे योग असतात, महाराज जेव्हा ते आदेश देतात तेव्हा ते होतं. अत्यंत विषम परिस्थितीत जाऊन सुद्धा 5 चित्रपट आम्ही हिट करून दाखवले.
करून दाखवलं
पण जेव्हा असा चित्रपट बनतो ना, याने मी तुला अतिशयोक्ती नाही, मोठं वाक्य उगाचच तोंड उघडून बोलत नाहीये मी, पण हा सिनेमा पुढच्या अनेक पिढ्या घडवण्याची ताकद ठेवतो. म्हणजे जर त्याच्याकडे इतक्या जर डोळसपणे प्रत्येक पालकांनी तो चित्रपट स्वतः पाहिला आणि हा माझ्या मुलाला, मुलीला, नातवंडांना हे दाखवलं गेलं पाहिजे असं जेव्हा ते करतील ना, त्यावेळेस मी तुला सांगतो बघ, आत्ता ही ताकद जर आपल्या इतिहासात आहे तर तीच ताकद धार्मिक इतिहासात सुद्धा आहे.
त्या विचारांची. आत्ता हा सिनेमाची खरं गरज आहे. म्हणजे जिकडे आपण आपल्या समाजामधून किंवा जिकडे आपण आपल्या विचारामधून कुठेतरी आपले विचार मागे सोडून फक्त डे टू डे काम करतोय, तिकडे आपले विचार आपल्या आपल्या सोबत असतील तर तो
खरंच गरज आहे.
अरे शांतच होत नाहीये.
कॉन्फिडन्स येईल ना प्रत्येकाला. शांतच होत नाही होत आपण. म्हणजे आज रस्त्यावर चालताना माणूस सुद्धा जर शांत नसेल, घरी झोपताना पण माणूस शांत नसेल, काम करताना पण माणूस शांत नसेल, तर जगण्याचा अर्थ काय? कुठे ना कुठे हा सुद्धा एक चॅलेंज एक दिग्दर्शक म्हणून आहे का तुमच्याकडे?
आहे ना. आणि मुळात हे चॅलेंज नाहीये, हे सरळ सरळ माऊलींनी सांगून ठेवलंय. आणि ते आपण म्हणजे आमची धडपड तीच आहे की ती पोहोचवावी लोकांपर्यंत. बघूया ना जरा, स्वतःकडे बघा, आतमध्ये बघा. हे ना पलीकडून आलं ना परकीयांकडनं की आपल्याला छान वाटतंय, मॅनिफेस्टेशन करा वगैरे वगैरे. तर तसं नाही आहे.
तेच माऊलींनी ध्यान करा म्हणून सांगितलंय.
हेच आहे. <laughs> एक्झॅक्ट.
त्यांनी काय, अरे आम्ही काल बोलता बोलता असं भारावून जायला होतं, भरून येतं की काय दूरदृष्टी म्हणजे किती लेवलची आहे. त्यांनी सांगून ठेवलंय, एका आमची आवडती ओवी आहे दोघांची, कारण आम्ही त्याचं ओवीचा एक चरण नाटकाचं शीर्षक म्हणून वापरलं होतं.
हा.
ऐसी तू जाण माया, तू भ्रमत हासी वाया, शस्त्रे हाणीतील या छाया, ना जैसी अंगे न रूपे.
जयसी अंगी रूपे.
हा.
म्हणजे काय म्हटलंय त्यांनी की ही सगळी माया आहे, ती तू लक्षात घे आणि तू भटकणं बंद कर.
ती तू लक्षात घे पहिली.
आता आज आपण जे करतो ना ती मायाच आहे, व्हर्च्युअल, सगळं सगळं व्हर्च्युअल आहे आपल्या.
आणि शस्त्री हाणीतली या छाया म्हणजे काय, तुम्ही छायेवरती शस्त्राने वार करताय,
आणि वार करताय. आज आपण किती किती ट्रू आहे. आपण आज सोशल मीडियावर तेच करतो.
म्हणजे आई वडिलांशी बोलत नाही.
कोणीतरी ट्रोल करतं म्हणजे काय करतं, आपल्या सावलीवरती प्रहार होतात, आपल्याला फरक पडत नाही, त्यांनाही फरक पडत नाही.
हो,
की तुम्ही शस्त्रे हाणतील या छाया जैसी अंगी न रूपे, त्याचं अंगरूप काहीच नाहीये.
आणि
अशा व्हर्च्युअल जगात अडकलेले आहात तुम्ही, भ्रमत आहात वाया, उगीच भटकता आहात. त्यापेक्षा थांबा आणि शाश्वत काय ते बघा. हे माऊलींनी सांगितलं. आणि हे फक्त अध्यात्म नाही म्हणत आहे, आपल्या कामामध्ये पण हे लागू होतं. जेव्हा आपण या सगळ्या गोष्टींकडे पाहतो ना तेव्हा की जसं त्यांनी की खूप सुंदर सुंदर, अरे म्हणजे ज्ञानेश्वरी ही खरंच म्हातारपणी वाचायची गोष्ट नाही.
खरं आहे.
एक्झॅक्टली,
मी मी आता तुझ्या माध्यमातून, तुला खूप तरुण बघतात मला माहिती आहे, मी सांगतो की खरंच तरुणांना उघडा ज्ञानेश्वरी, तुम्ही एन्चॅन्टेड व्हाल.
Exactly, so true.
म्हणजे हा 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 असं होतं म्हणजे.
म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली 16व्या वर्षी, ती उघडली जाते 61व्या वर्षी.
Exact exercise, खरं आहे.
हा तसं नाही उपयोगाचं. येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीचं आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे येत. म्हणजे काय, तर आपण सगळे चतुर आहोत रे, खूप खरंच खूप चतुर आहोत.
एक्झॅक्ट.
पण चातुर्य म्हणजे काय, तर स्मार्टनेस. पण ते काय म्हणतात माऊली, येथं चातुर्य शहाणे झाले की कोणाला फसवायचंय का, काय करायचंय का, किंवा त्याच्याशी कसं स्मार्ट वागायचंय हे शहाणपणाने कळलं पाहिजे, आपल्याला त्याचा वापर कळला पाहिजे स्मार्टनेसचा.
शहाणे झाले.
आणि येथं चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीचं आले. म्हणजे नुसतं सिद्धांत मांडू नका, ते आवडू देत लोकांना आणि तसे लोक वागू देत. आणि मग काय होईल, मग सौभाग्य पोखले, मग ही भूमी अशी होईल की इथे सौभाग्य निर्माण होईल. कोणाचं? सुखाचं.
सुखाचं.
सुखाला सौभाग्य मिळेल, इतकं सगळं स्वर्गरूप होईल.
खरं.
किती सोपा विचार आहे की शहाणपणा करू नका ना.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वधविले, वेद महिषामुखी वधविले,
हा
वा.
काय सांगू देवा.
हा कॉपी पेस्ट प्रश्न मी सगळ्यांना विचारतो.
हा हा,
ओके, जर तुम्हाला एक संधी दिली की तुम्हाला या गाडीत कोणाला तरी बसवायचं आहे आणि ड्राईव्हवर जायचं आहे आणि त्यांच्यासोबत निखळ गप्पा मारायच्या आहेत, त्या व्यक्तींसोबत तुम्ही काम केलेलं असो नसो, तुमची स्वप्नातली ती व्यक्ती की मला एकदा ह्यांना भेटायचं आहे, कोणी असो, ती व्यक्ती कोण आणि का?
कोणी असो,
सो let's start माझे सर.
आत्ताच्या काळातली का असं काही नाही आहे, काळ वेळाचं काही बंधन नाही आहे ना.
हो, नाही नाही, तुम्हाला जी हवी ती, काय काय बंधन आहे.
मला आत्ताच्या काळात माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी.
हा, वा,
मला त्यांच्याशी गप्पा मारायला खूप आवडतील, कारण की त्यांच्या डोक्यात खूप साऱ्या गोष्टी असतात आणि ते त्या करतातही, म्हणजे इम्प्लिमेंट करतात ते.
असतात. होय.
त्यामुळे मला त्यांच्याशी फार बोलायला छान वाटेल, मला त्या माणसाशी बोलायला, की काय तुमचं काय म्हणणं आहे, देशाचा पंतप्रधान म्हणून काय वाटतं तुम्हाला असं.
हां हां, खूप भारी. दिग्पाल सर,
माझी यादी खूप मोठी आहे.
या प्लीज सांगा, प्लीज सांगा.
<laughs> खूप मोठी यादी. पण तरी त्यातल्या त्यात म्हणजे मी नाव गाव काय म्हणून निवडायची व्यक्ती म्हणून मला नेताजी सुभाषचंद्र बोसांबरोबर बोलायला आवडेल की तुम्हाला नेमका कसा दिसला होता भारत जेव्हा तुम्ही आझाद हिंद सेना घेऊन धडक दिलीत, तेव्हा भविष्यातल्या भारताबद्दल तुम्ही काय विचार केला आणि खरंच आत्ता त्यातलं काय काय आणि किती पर्सेंट घडत आहे हे जरा जाणून घ्यायला आवडेल.
निवडायची व्यक्ती म्हणून. हो.
म्हणजे आपल्याला आपली लायकी कळेल.
सर, कार्यक्रमात सांगता करायची आहे, तुम्हीच करा.
आ लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा, दीनानाथा पद्मनाभा, लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा, दीनानाथा पद्मनाभा, लक्ष्मी वल्लभा, सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई, लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा, दीनानाथ पद्मनाभा, लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा. माझी अल्प हे वासना, माझी अल्प हे वासना, तू तो उदारांचा राणा, लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा, दीनानाथ पद्मनाभा, लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा. तुका म्हणे भोगे, तुका म्हणे भोगे, पीडा केली धावे, गे लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा.